तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत जे कंपनी सिलेक्शनचं आहे याच्यामध्ये खूप सारं फ्रॉड चालू आहे. आता हे फ्रॉड नेमकं काय आहे हे तुम्हाला सविस्तररित्या तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ त्याच्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत बघणार आहेत. आणि ह्या फ्रॉडमध्ये तुम्ही ज्या शेतकरी बांधवांना कंपनी सिलेक्शन करायचे आहे आणि त्या शेतकरी बांधव ह्या फ्रॉडमध्ये फसू शकतो. नेमकं काय घडलेलं आहे, काय प्रकार आहे, तुम्हाला A to Z माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलर संबंधित जे अपडेट असतील, कंपन्या कधी येणार आहेत त्याच्यामध्ये आपण वेळोवेळी व्हिडिओ अपलोड केले आहेत. कंपन्या येण्याच्या अगोदर व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, जेणेकरून शेतकरी बांधवांना वेळेवरती ज्या कंपन्या आहेत चांगल्या, त्या कंपन्या चांगल्या सिलेक्ट करता येतात. त्याच्यामुळे आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे सोलरला फॉल्ट येत असतात ते फॉल्ट कसे दूर करायचे ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघून आपले सोलर पंप नक्की दुरुस्त करू शकता. तर शेतकरी बांधव, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, नेमके हा फ्रॉड काय आहे, तर याच्यामध्ये कंपन्या ज्यावेळेस तुम्हाला येणार असतील कंपनी सिलेक्शनला, त्यावेळेस जे कंपन्याचे जे कॉन्ट्रॅक्टदार असतील किंवा जे प्रतिनिधी असतील, ज्या कंपन्या शेतकरी बांधव जास्त निवडीत नसतील, तर अशा जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते कॉन्ट्रॅक्टदार शेतकऱ्यांना फोन करून जो OTP आहे ते OTP सांगा, तुम्हाला ही कंपनी तुम्हाला निवड करायची आहे. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याकडून फसवणूक करून खोटं बोलून किंवा हा कंट्रोलर ACDC आहे त्याच्यावरती पाणी चांगला मारतो किंवा सर्व्हिस चांगली आहे असं काही पण खोटं सांगून किंवा ACDC controller आहे तुम्ही याच्यावरती दोन्ही पण मोटर चालू शकता असं काही खोटं नाटं सांगून त्या शेतकरी बांधवांची त्याच्याकडून शेतकरी बांधवाकडून OTP घेतात आणि ती कंपनी एकदा सिलेक्ट करून घेतात. जर शेतकरी बांधव जर तुम्ही जर एकदा चुकीची जर तुम्ही कंपनी जर सिलेक्ट जर केली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुम्हाला कंपनी तिथे बदलून भेटत नसते. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कोणालाही OTP द्यायची नाही. ज्यावेळेस आपल्याला जी कंपनी सिलेक्ट करायची आहे किंवा ज्या माणसाला आपण सांगितलेलं आहे की मला ही कंपनी सिलेक्ट करायची आहे, त्याच माणसाकडून तुम्ही त्याच माणसाला तुम्ही OTP सांगितला पाहिजे किंवा आपण स्वतः ती कंपनी सिलेक्ट केली पाहिजे. आता काही गावामध्ये असा किस्सा घडलेला आहे की जे कंपनी जे कॉन्ट्रॅक्टदार असतील त्याचे प्रतिनिधी त्या शेतकऱ्याला कॉल करून सांगतात की तुमच्या गावातील CSC सेंटरवाल्यांनी तुमचा नंबर दिलेला आहे आणि नंबर दिलेला आहे आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुमची जी कंपनी आहे ती कंपनी सिलेक्ट करायची आहे. आणि शेतकऱ्याला पण खरं वाटतं की बुवा आपल्या गावातला जो CSC सेंटरवाला आहे त्यांनी खरंच त्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं असेल कंपनी निवडायसाठी आणि त्यांनी सुद्धा त्याच्या OTP सांगितला आणि सांगितल्यानंतर ती कंपनी शेतकऱ्याला नको होती ती सुद्धा कंपनी त्याच्यामध्ये सिलेक्ट झाली. आता सिलेक्ट झाल्यानंतर ती कुठल्याही प्रकारची त्याला बदलता येत नाही. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टदाराचे जे असतील ते शेतकऱ्याला OTP मागून ज्या चुकीच्या किंवा ज्या शेतकऱ्याला कंपनी सिलेक्ट करायची नाही त्यासुद्धा OTP मागून सिलेक्ट करून घेता येतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर देखील असं जर कॉल येत असेल, OTP मागत असतील तर कृपया तुम्ही देऊ नका. तुम्हाला जी कंपनी तुम्हाला हवी असेल तीच कंपनी निवडा किंवा ज्या माणसावरती तुमचा विश्वास आहे त्याच माणसाला तुम्ही OTP दिला पाहिजे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये फ्रॉड चालू आहे, फसवणूक चालू आहे. कृपया तुम्ही शेतकरी बांधव, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या कोणत्या अनोळखी व्यक्तीला OTP कृपया देऊ नका आणि विनाकारण नको असलेली तुम्ही कंपनी निवडू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे त्रास होणार नाही. तर शेतकरी बांधव, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.